ए डॉक्टर साल्या, त्या सखीला घेऊन रात्री बेरात्री फिरतोस, तिच्या घरी कधी पण जातोस. हा, पुढचं काम कधी आहे?
काय पुढचं काम काय?
तुम्ही अख्ख्या जगाला फसवू शकता काय, या निमकरला नाही.
हे असलं काही नाही आमच्यामध्ये, काहीतरी बोलतोय.
नाही कसं, नाही कसं? हा, अरे तुझ्या मनात नसेल, पण सखीचं काय? हा, 5 वर्ष झाली. किती? 5. अरे रोज वेगवेगळ्या पुरुषांशी लगट करताना दिसते, याचा अर्थ काय समजायचं आम्ही? हा,
खरं सांगू का की सखी मला सुद्धा समजत नाही रे कधी कधी. हा अशोक गेल्यापासून वेगळीच वागायला लागली. अरे कधी कधी तर मलाच अशोक म्हणून बोलवते.
अरे हीच तर वेळ आहे ना. हा, कमॉन, सखीला एका पुरुषाची गरज आहे. हा, take a chance, go ahead. हा, कमॉन.
अरे आत्ता कुठं ही काय वेळ का? काहीतरी बोलतो. हे बघ हे निमकर, आपण उद्या बोलू ना याच्यावर.
तिथपर्यंत येतो ना तू. हा, अरे नाही, मी काय ऐकूनच घेणार नाही.
अरे ही काय वेळ नाही आहे यार.
चल. अरे असल्या गोष्टी रात्रीच्या अंधारातच करायची असते, कळ ना.
तू अरे 2 वाजलेत रात्रीचे.
आणि तू कशाला काळजी? अरे चल, यायला असली कामं रात्री रात्री का दिवसा उजेडी करणार का तू? हा, जायचं. हा, तू तू घाबरू नकोस, कळलं का? मी आहे इथं. हा, बेल वाजव आणि हां, बी अ मॅन. मी आहे, घाबरू नकोस, मी आहे इथं. हां, कमॉन. हां हां, ये, हां, ये, मी आहे इथं. हां.
Chetan, what a surprise. अरे झोपच येत नव्हती मला, फार एकटं वाटत होतं. बरं झालं तू आलास.
सखी, मी.
चेतन.
हॅलो, हां सखी, काय गं एवढ्या रात्री फोन केलास? काय इमर्जन्सी?
हो, इमर्जन्सीच आहे. मला आत्ता बाहेर फिरायला जायचंय.
काय आत्ता? अगं किती वाजलेत?
अरे कोजागिरीसारखं किती छान चांदणं पडलंय बाहेर.
अगं पण आता घरी निघालोय ग, बायकोला काय सांगू?
चेतन प्लीज हा, तू डॉक्टर आहेस आणि एखाद्या डॉक्टरसाठी इमर्जन्सी काय कधी येऊ शकते नाही का? लवकर ये, मी वाट बघतीये.
पण ऐक ना.
हात का सोडलास?
अगं धरला कधी हेच कळलं नाही, त्यामुळे सोडला का कसं सांगू?
मग धरलास का हे तरी सांग.
हे चांदणं हळूहळू मावळायला लागलं, त्याला मुठीत धरून ठेवावंसं वाटलं. आणि त्यावेळी मला तुझा हात कुसुमाग्रजांच्या कवितेतला वाटला.
कोणती कविता?
काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्यांचे हात.
काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्यांचे हार. काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्यांचे हार. क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसाचे दूत. क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसाचे दूत. काढ सखे गळ्यातील
सखी, माझ्याच अस्तित्वाचा एक भाग.
चांदण्यांचे.
मग इतरांनीही मला याच नावाने हाक मारायची?
फक्त नावाने, भावनेने नाही.
पण एखाद्याच्या हाकेत ती भावना डोकावली तर?
पुरुषांच्या मनात त्या भावना येता क्षणी स्त्रीला त्या जाणवतात. आत्ता फक्त एवढंच सांगेन, तू जेवढी निरागस राहशील तेवढी स्वतंत्र होशील.
अशोक, मी तृप्त आहे.
सखी तू वर जा, मी निमकरशी गप्पा मारून येतो.
अशोक, अरे
वर जा. काय निमकर,
हां हां हो हो हो.
काय मग, काय म्हणतोयस?
काय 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 नाही, गाडी बंद.
कालची मॅच बघितली की नाही?
मॅच? हो हो हो, मॅच मॅच.
धोनी काय खेळलाय ना मस्त, नुसते टोल्यावर टोले शॉट.
हो हो, धोनी धोनी, नुसते शॉटवर शॉट. <laughs> काय?
निमकर, मी क्रिकेटबद्दल बोलतोय, त्या क्रिकेटबद्दल नाही.
हो, अरे बरं झालं अशोक मला आठवलं, बायकोने भाजी आणायला सांगितली, मी घेऊन येतो.
अरे
अरे नाही, रात्रीचं क्रिकेट बिकेट नाही, नाही तर फुटबॉल व्हायचा आमचा. हा, येऊ का?
अवघड आहे. अगं काय झालं, दुपारपासून चिडचिड का करतेयस?
काही नाही.
सांग तरी.
मला तो नेमकं नाही आवडत. किती घाणेरड्या नजरेने बघत असतो माझ्याकडे.
अशी किती वेळा बोललीस त्याच्याशी?
त्याच्याशी बोलणं दूरच, बघावंसं पण वाटत नाही. नजर गळते मला त्याची.
बर सखी, मला सांग, हिरो आणि विलन यातला फरक काय?
अशोक, तू विषय बदलू नकोस हा. मी खूप सिरियसली बोलतीये.
मी विषय बदलत नाही, it's just a tangent.
तुझे टँजन्स. बोल.
हे बघ, हिरो आणि विलन या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. दोघांची नजर, हेतू एकच, ती हवी. पण जो जवळ आलेला खपत नाही ना, तो विलन ठरतो. हां, नाणं एकच, हिरो अशोक ठरतो आणि विलन निमकर.
पण याचा निमकरशी काय संबंध?
याचा संबंध प्रत्येक पुरुषाशी आहे. त्यांच्यात चांगलं बघण्याचा, शोधण्याचा प्रयत्न करायचा असतो.
आणि त्याने काय होतं?
त्यांनी आयुष्य अपुरं पडतं.
येऊ का मॅडम?
अरे माधव, ये ना आत.
का बोलवलं मॅडम?
हा बोर्ड घे. हा आपल्या फर्ममध्ये लावायचा आहे.
ठीक आहे.
मॅडम, पण याचा काय अर्थ आहे?
अरे ते असं लिहिलंय, you are welcome for lunch.
हा, पण लोकांना कशाला बोलवायचंय जेवायला? आपण काय खानावळ सुरू केली वय?
आपला आत्ताचा बोर्ड काय आहे? जेवणाची सुट्टी. आता मला सांग, आपल्याकडे जर कोणी आलं आणि आपण जेवत असू तर आपण पाहुण्यांना असं म्हणतो का, तुम्ही तिकडे बसा, आम्ही जेवण करून येतो?
असं कसं? हो, पाहुणा म्हणजे देवच असतो की, आणि देवाला टाकून आपण जेवायचं वय?
अगदी बरोबर. आपल्या फर्ममध्ये सुद्धा येणारा प्रत्येक माणूस आपल्यासाठी देवच असतो. म्हणूनच हा बोर्ड. यामध्ये एक आमंत्रण आहे, नाही का?
अगदी अशोकरावांसारखंच बोलायला लागलात बघा तुम्ही. येतो हा मॅडम.
ओके.
हां माधव, हां ऐक, थोड्या वेळाने थिटे साहेब येतील दुकानात, त्यांना माझ्या ड्रॉवरमधली फाईल दे. हां, आणि त्यांना विचार की फर्मचं नाव चेंज करायचं आहे, सो कोणते डॉक्युमेंट लागतात वगैरे. हां ठीक आहे, दुपारी पोचतोच आहे. Okay, thank you.
तू आपल्या फर्मचं नाव का चेंज करतोयस?
<laughs> नवीन आयुष्यात सगळ्या नवीन गोष्टी पाहिजेत म्हणून.
आणि नवीन नाव काय ठरवलंयस?
सखी, सखी सर्जिकल्स.
सखी सर्जिकल्स. अरे पण ते कसं वाटतं? एखादा म्हणेल मला सखीकडे जायचंय.
<laughs>
शी, नको हे नाव.
बस येत बस. तू नावाला एवढं का महत्त्व देतीस?
अरे पण
नाव काही असलं तरी ज्यांची मनं जुळतात त्यांचं काय? सखी या नावातच निमंत्रण आहे, असं नाही का?
हो, पण
बर, मला सांग, एखाद्या डेअरीमध्ये 40 रुपये लिटर दूध असेल, एकदम प्युअर मिल्क, आणि त्या डेअरीचं नाव पुतना आंटी दुग्धालय असं जर असेल तर तू जाशील का तिकडे?
हां. शी, पुतना आंटी अजिबात नाही.
कळलं नावात काय असतं ते?
<clears throat> सखी, हे बघ, मला मान्य आहे ग की अशोक गेला त्या क्षणापासून तुझं पत्नीत्व संपलं. अगं पण एक स्त्री म्हणून असलेली तुझी ओळख, त्याचं काय? तुझ्या आयुष्यात पुन्हा नवीन रंग तुलाच भरायचेत.
कोणते रंग आणू? कुठून आणू?
अगं आपलं आयुष्य आपल्याला सजवायला नको का? मला सांग, अत्यंत जीवाभावाचं माणूस गेल्यावर एक क्षणही जगू शकणार नाही असं म्हणणारी लोकंसुद्धा पुढे आयुष्यभर जगतातच ना. सखी, त्यांचं प्रेम खोटं नसतं ग. फक्त या जगाशी असलेलं नातं इतक्या सहजासहजी तुटत नसतं हे त्यांना त्या क्षणापर्यंत समजत नाही इतकंच.
फार अवघड आहे हे सगळं.
तरीही छान राहायचं. हे बघ, जे निर्माण होतं ते कधीही नाहीसं होत नाही असं सायन्सच सांगतं. त्याचप्रमाणे अशोकही अंशरूपाने कुठे ना कुठेतरी तुला नक्की भेटत राहील. तुला माहिती आहे, माझ्या आजीचा माझ्यावर खूप जीव होता. इनफॅक्ट मला तिनेच वाढवलं. आजी गेली, पण तिच्या नऊवारी साडीची गोधडी मी अजून पांघरतो. महिन्यातून एकदा का होईना, पण माझी आजी भेटते मला.
होते म्हणू स्वप्न एक, एक रात्र पाहिलेले. होते म्हणू वेड एक, एक रात्र राहिलेले ओततील आग जगी दूत त्याचे लक्षावधी. उजेडात दिसू वेडे आणि ठरू अपराधी.
अरे ये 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 लवकर ये, बस. शांत हो बाबा, शांत हो. हे घे, तुझा पेक भरलाय. अरे बाबा, कुठे गेला होतास इतक्या वेळ?
का?
हे, मला वाटलं अपमान सहन न होऊन गच्चीवरनं उडी बिडी मारली का काय.
मला काहीही झालेलं नाही.
पण झालं ते फार वाईट झालं बाबा. आता तर काय, हिंडणं बंद, बोलणं बंद, बाकीचं तर सगळं लांबच राहिलं
काय बाकीचं काय?
सगळंच. अरे नुसतं चांदण्या रात्रीत फिरून थोडं भागतं. तो तो नाश्ता झाला.
उद्याच फिरायला जातो की नाही बघ मी.
हा, म्हणजे तिला पश्चाताप झाला तर.
त्याची आम्हाला दोघांनाही गरज नाही आहे रे.
अरे बाबा, तुझ्या घरी तुझी सोय आहे, पण तिचं काय?
हे बघ, तू नको जास्त डोकं लावूस. काय या गोष्टी समजण्यासाठी जो मेंदू लागतो ना, तोच तुला देवाने दिलेला नाही आहे.
तिने थोबाडीत मारली, त्याचा राग तू माझ्यावर काढतोयस का?
थोबाडीत तिने मला मारली ना, पण धडा तुला मिळाला आहे. निमकर, तुला माहिती आहे आज मला दोन शोध लागले.
कोणतं ते सांगून टाक बाबा.
पहिला असा की सखी तृप्त आहे. She is not interested in sex यार. तिने ती अवस्था कधीच पार केली आहे.
अरे यार, असले जडजड शब्द वापरून तू तिची बाजू घेऊ नकोस. हा, ते मला पटणार नाही.
अरे असं समज की माणसाचं आयुष्य म्हणजे एक ओढा आहे, तर सेक्स हा फक्त तो ओढा पार करण्यासाठी मध्ये आधाराला ठेवलेला दगड आहे इतकंच. हां, आता काही लोकांचं अख्खं आयुष्य त्या दगडाच्या भोवती गिरट्या घालण्यातच संपतं. पण सखी सखी कधीच पलीकडे पोचली.
चेतन यार, हे सगळं माझ्या डोक्यावरनं चाललंय. बरं ते जाऊ दे, दुसरा शोध काय तो पण सांगून टाक.
दुसरा शोध असा की थप्पड तिने मला मारलीच नाही, या समाजाला मारली आहे. आणि या समाजाचं नाव निमकर.
Very good morning Sakhi.
आजचा दिवस खूप छान जाणार आहे. Thank you Ashok.
काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्याचे हार, क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसाचे दूत. काढ सखे, काढ सखे, काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्यांचे हार.